शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झालेले आहेत त्या शेतकऱ्यांसाठी nuksan bharpai मंजूर झालेली आहे. ही nuksan bharpai तीन जिल्ह्यांसाठी आलेली आहे. ते तीन जिल्हे कोणते आहे आणि हेक्टरी किती रुपयांपर्यंत त्यांना nuksan bharpai मिळणार ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. तर चला बघूया व्हिडिओ.
झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले होते. विशेषतः जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेती उद्ध्वस्त झाली होती. शेतकरी मित्रांनो, अशा संकटाच्या परिस्थितीत आता शासनाने मदतीचा मोठा हात दिला आहे. परभणी, सांगली आणि सातारा या तीन जिल्ह्यांसाठी ativrusti nuksan bharpaiचा दुसरा टप्पा नुकताच मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामुळे लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून ही भरपा-, भरपाईची रक्कम लवकरच थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कोणत्या जिल्ह्याला किती मदत मिळाली आणि यादीतील आपले नाव कसे तपासायचे याबद्दलची सविस्तर माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊया. तीन जिल्ह्यांसाठी मोठी मदत मिळणार आहे. शासनाने परभणी, सांगली आणि सातारा जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईचे स्वरूप आणि निधी मंजूर करण्यात कसा करण्यात आलेला आहे ते सुद्धा सांगितलेले आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यासाठी जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे परभणी जिल्ह्याला सर्वाधिक मदत मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये बाधित शेतकरी आहेत दोन लाख अडोतीस हजार पाचशे तीस शेतकरी. मंजूर रक्कम झालेली आहे शासनातर्फे एकशे अठ्ठावीस कोटी पंचावन्न लाख अडोतीस हजार रुपये. उद्देश, ही मदत शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यास आणि पुढील हंगामाची तयारी करण्यास उपयुक्त ठरवते. शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यासाठी शेतकरी मित्रांनो बाधित शेतकरी ठरलेले आहेत तेरा हजार चारशे पंच्याहत्तर शेतकरी आणि मंजूर निधी झालेला आहे सात कोटी पंचेचाळीस लाख रुपये. शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे सातारा. शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्यासाठी बाधित शेतकरी आहे एकशे बेचाळीस आणि नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे तीन लाख तेवीस हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई थेट खात्यात कशी जमा होणार ते बघूया आणि शेतकरी मित्रांनो यादीत नाव कसे तपासायचे ते सुद्धा बघूया. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची ही रक्कम थेट खात्यात जमा होणार असल्याचे वितरणाची प्रक्रिया पारदर्शक आणि जलद होईल. म्हणजे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम थेट टाकल्या जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता यादीत नाव कसे तपासायचे ते बघूया. मंजूर झालेली रक्कम थेट खात्यात जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील काही गोष्टी तातडीने कराव्यात. त्यासाठी बँक खात्याची तपासणी करावा लागतो. शेतकरी मित्रांनो, तुमचे बँक खात्यातील ट्रान्झॅक्शन हिस्ट्री तपासा किंवा पासबुकमध्ये एंट्री करून घ्या. एस एम एस अलर्ट, तुमच्या बँक खात्यावर पैसे जमा झाल्यावर येणारा एस एम एस अलर्ट क नक्की तपासा. चौकशी कशी करूया? तर नुकसानीचे पंचनामे करणाऱ्या तलाठी, कृषी सहाय्यक किंवा ग्रामसेवक यांच्याकडे तुमच्या यादीतील नावाबद्दल अधिक माहितीसाठी चौकशी करू शकता शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची सूचना, के वाय सी आणि आधार लिंक बँकेसोबत करणे गरजेचे आहे. मंजूर झालेली ही रक्कम तात्काळ खात्यात जमा व्हावी यासाठी सर्व बाधित शेतकऱ्यांनी आपली के वाय सी प्रक्रिया आणि आधार बँक जोडणी पूर्ण केलेली आहे याची खात्री सुद्धा करावी शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या शेतकऱ्यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण आहे त्यांना ही मदत तात्काळ आणि विना अडथळा मिळेल. परभणी, सांगली आणि सातारा जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी खरोखरच आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.